मी मित्राहो मी समाधान संत्रे राहणार जवखेडा खुर्द तालुका भोकरदन जिल्हा जालना मित्राहो रात्री जवखेडा खुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री बारा ते चार वाजता हल्ला करून माझं घर हे बघू शकता तुम्ही प्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे इकडे काय करा कर हा माझा भाऊ आहे याला त्या न, त्या पशी नेऊन मारहाण केलेली आहे आए, माझ्या आईला मारलं त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडुकरी गुंड्यानं त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ पिस्तूल तलवारी वगैरे होत्या व धमकी देत होते आणि भगवान दादाचा एक मिनिटात आम्ही बोलतो व त्यांनी कशा या घराची नाचधूस झाली तुम्ही बघू शकता व आमचे आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो तर त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून दिलेले आहे आणि या पडद्यामागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या तर ही रोडमध्ये जमीन आमची रोडमध्ये घर होतं हे आम्ही मिड पॉईंट मिड पॉईंटपासून बारा मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं एकशे चार चार अकराशे एकोणास स्क्वेअर फूट तर आमची उरीत जागा ही सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती आणि त्याचं एक घर होतं सिमटी मकान व डब्ल्यू डी अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं होतं त्या स्वतः त्या वाटल्या त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना व हे बघू शकता आमची घराची ना धुस आहे या पडद्यामागचा सूत्रधार राव केंद्रीय रावसाहेब पटेल दानवे रावसाहेब दानवे संतोष दानवे त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा आणि या भाडोतोरी गुंड्यांना त्यानं रावसाहेब दानवे यांना माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता व सगळ्यांना आम्ही विनंती करतो की जवखेडा खुर्द तुम्ही या वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या आज जोडून आमचा सगळा संसार उद्ध्वस्त आलेला आहे आमचे कपडे संसार संसाराचा उद्ध्वस्त झालेला आहे एकटा आम्हाला मारून टाका एकटा आम्ही फाशी घेतो फाशी घेतो नाही तर मी आता अशाच अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर कलेक्टर ऑफिसला जाणार आहे कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिढं आम्ही अशा तिथं मी जाऊन फाशी घेतो एकटा त्याच्यावर एफ आय आर दाखल करा उसाठ जानवेवर व नाही तर आम्हाला एकटं मारून टाका